नमस्कार मंडळी, आता गणपती बाप्पा सर्वांच्या घरी आलेत. गणपती उत्सव हा असा एक सण आहे ज्याची लोक वर्षभर वाट बघतात आणि त्या सणाने सणाला संपूर्ण गावातील लोक एकत्र येतात आणि हे गणपतीचे आठ दिवस एकमेकांसोबत आनंदात घालवतात. त्या आठ दिवसामधलाच एक दिवस मी तुम्हाला दाखवत आहे की आपण दि गणपतीच्या दिवसामध्ये आपण काय करतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत. आता सकाळची वेळ झाली, आम्ही गणपती बाप्पांना दुर्वा काढण्यासाठी निघालो आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा शेवटपर्यंत आणि आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज काय आज आज
देवा मला अलीकडे ने, मला पलीकडे ने गणराया. तुला काय करतो?
म्हणून तुला बोलते.
बापू खतरनाक आहे. अब रात्री कुठं होता?
रात्री आलो लय. नाही पण आमचा बाप्या चांगला आहे. लेट आला आपण साडे दहा वाजता.
आम्ही आम्ही देवळात नाही आला असतो, आम्ही होतो मंदिरात.
अरे पाऊसच आला, मग आंघोळ झाली आणि बाहेर थांबलो नेटला तर लय गार लागायला लागलं, मग झोपून गेलो.
मग आज सुट्टी.
आज नाही, आज आलो.
ए तुझ्या आज दोन दिवस तर बाकी आहेत आता, कशाला?
आज येणार नाही, उद्या सुट्टी, उद्या फक्त क्लिअर.
हे काय तयार करून घ्यायची मस्त.
मला नाही येत तसं. तिथे लय शोधावी लागते
हा इथं एकदम मस्त आहे रे, भारी. एका जागी एवढीच भरपूर.
त्यांच्या वावरात, नाणीच्या वरच्या वावरात फोडली.
खायला आयला मग तू तुझ्या हे डोक्यात नाही आलं का?
खायला म्हणलं खाली पण असणार समोर.
एकदा विनोदानला फोन केला असतास ना, विनोदाना नावले हराळी कुठे भेटते, विनोदाना वावर सांगितलं असतं. <laughs> सांगते तर ते इथे येतं मग त्याला फिक्स अड्डा आहे, त्याला आपण जरी विचारलं जाऊ तरी ते सांगेल कुठून आणतो हराळी पाळण्याची तरी.
आपल्या येऊन जाणार.
टाक दुसरा दिवस टाक.
नाही, गणपती दिवस फक्त टाकायचा, रोजचा आपलं तेच असतं ना. हे बघा दुर्वा, आपण जे भाताची आपली पात असते ना, त्या भाताच्या पातीने असं पेंटी बांधली बघा, एकदम पर पूर्णपणे पर्यावरणपूरक.
आम्ही सकाळ सकाळी हळाळे घ्यायला आलोय पाण्याच्या दरीला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. आले आले बस आले.
हे दह्याचं फुल आहे, दह्याळं पांढरं फुल असतं. हे कर्दळीची फुलं, कर्दळी. ह्याची पिवळी आणि लाल फुलं असतात. इथे पिवळी फुलं सगळी, लाल नाहीत.
ते काय महाराजांना वगैरे
शनिवार गेले काय काय.
मोरया.
सर्वांगी सुंदर
कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर परिवर वंदना. सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाटपाहे सदना. संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पण केले त्या माझी अवचित सापडले.
हेतू आसपन प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. व्याघ्रांगण मणिबंधन सुंदर मनाळी, पंचांगण मनमोहन वाचे उच्चारी, षटकोटीचे नीर वाचे उच्चारी, रघु टिळक नाम दासा अंतरी. जय देव जय देव.
मित्र आलेले, मग त्यांना घेऊन आम्ही आपला जो नावलीचा धबधबा आहे थोरल्या वाड्याचा, त्या धबधब्यावरती गेलो.
मामा कुठल्या जायचं?
बघा जळू. इतकं सोपं आहे, ते निघत नाही.
मला आधी लागले ना तिकडे चिपकले ती.
हम्म, तेच जखमी लागतं ना, पकड.
मला पण इथं लागलं तिथं.
जिथं जखम आहे तिथे लागतं ते. बघा जळू आहे, बघा जळू.
अमर मला पण जाणवते ते जर.
सरडा.
निर्याचं संन्यासाचं झाड.
अरे बेडकी.
वावरात काय रे?
धर माझ्या हातात.
भया.
हे हळूहळू या सगळे. हे बघा, जवळ रक्त पिले ते असं फुगतं बघा, रक्त पिलं असं फुगतं.
अरे माझा मला तर लागलेला आधी.
त्याला काढ आता. हे रक्त पिले बघा, म्हणजे ठिकाणी रक्त पिते ना जास्त रक्त कंटिन्यू येत राहतं. मग त्याला गरम राख लावायची किंवा पेपरचा तुकडा लावायचा, म्हणजे थांबतं रक्त. तेव्हा काय सक्षम सक्षम पुढे दोन चावले हो,
अजून एक तो खाली पण आहे.
भरपूर येते कांटा. हे जवळ आहे, जवळ कानेट जे रक्त शोषून घेतं, दूषित रक्त. त्याला जखमेवरती लावला की जखम जखम बरी होते.
मग दुपारी आम्ही जेवण करून वेणीखोलमध्ये गेलो आपल्या बाजूच्या गावामध्ये खेळायला सर्व मुलांसोबत.
सुजल, स्टंप पुढे घे, पाय तर लय पाठी आहे. नऊच्या हिशोबाने खूप पाठी आहे.
तीनची बस आली वेणीखोल एस टी. आपल्या नावलीच्या देवाच्या दारात क्रिकेट. आवडे आवडे. कार्तिक बघ रे कुठे गेला.
संध्याकाळची वेळ झाली, आता आम्ही खेळून वगैरे झाले आमचं सर्वांचं. आता आम्ही परत संध्याकाळी गणपती बाप्पासाठी दुर्वा काढण्यासाठी आलोय. राहुल मी छोट्या, ह्यो विशाल म्हणजे मुन्ना, हा सक्षम आणि हा रोशन आहे ना. आले भरपूर इथं.
अरे हाय पण खाली हो का मी खाली होतो.
हा एकदम मस्त आहे. नाही पाणी जास्त आहे. आणि बघा आपल्या बाजूला उरमोडी धरण आहे बघा, पाणी तुंबलंय. मी चाललोय ना बघा इथं पाणी आहे बघा. हा बघा संध्याकाळची वेळ झाल्या, मस्त वातावरण आहे बघा. पाऊस पडतोय बारीक बारीक. हे बघा पाणी तुंबले आपल्या धरण तुम्ही इथपर्यंत आले आपल्या गावाच्या बाजूला. हा आपला आजूबाजूचा परिसर आणि हे वरती आपलं नावली गाव. हे बघा आपल्या गावचं मंदिर, आपलं छोटंसं नावली गाव. संध्याकाळी सात वाजले. सुरुवातीला मी मंदिरात आरती केली, त्यानंतर आता सर्वांच्या घरी गणपती बाप्पांची आरती करायसाठी निघालो सर्वजण.
जय देव जय देव.
भरा तुझ गौरी कुमरा.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, रुंझुन पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. भारी तुझ संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी बाधा तुझे नाही, चारी जमले परंतु ना बोले काही, साई विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावत लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी माझे माऊली रे, देव विठ्ठले माझे माऊली रे. आलिया गेल्या हाती दाढी निरोप, आलिया गेल्या हाती दाढी निरोप, पंढरपुरी आहे हाती दाढी निरोप, आलिया गेल्या हाती दाढी निरोप, पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा.
वाजवितो बासरी,
झोपडीत बसून काना वाजवितो बासरी. बासरीच्या नादाने, बासरीच्या नादाने, बासरीच्या नादाने, बासरीच्या नादाने.
गौराई आमची बावरली, गौराई आमची बावरली,
गौराई आमची बावरली, गौराई आमची बावरली.
हळदीच्या गोण्याबाई उधळीत चालली, हळदीच्या गोण्याबाई उधळीत चालली,
हळदीच्या गोण्याबाई उधळीत चालली.
गो माळीय दादा
हल्लाय ग माळीय दादा,
हल्लाय गो माळीय दादा,
हल्लाय ग माळीय दादा.
लावितो चिकूच्या बागा,
लावितो चिकूच्या बागा,
लावितो चिकूच्या बागा,
लावितो चिकूच्या बागा.
लावितो घरघर फिरितो घरघर, हल्लाय गो माळीय दादा,
हल्लाय ग माळीय दादा,
हल्लाय गो माळीय दादा,
हल्लाय ग माळीय दादा.
लावितो पेरूच्या बागा,
लावितो पेरूच्या बागा,
लावितो पेरूच्या बागा,
लावितो पेरूच्या बागा.
लावितो घरघर फिरितो घरघर, माळीय दादा,
हल्लाय ग हल्लाय ग माळीय दादा,
हल्लाय गो माळीय दादा,
हल्लाय ग माळीय दादा.
लावितो संत्रीच्या बागा,
लावितो संत्रीच्या बागा,
लावितो संत्रीच्या बागा,
लावितो संत्रीच्या बागा.
लावितो घरघर फिरितो घरघर, हल्लाय गो माळीय दादा,
हल्लाय ग माळीय दादा,
हल्लाय गो माळीय दादा,
हल्लाय ग माळीय दादा.
लावितो काजूच्या बागा,
लावितो काजूच्या बागा,
लावितो काजूच्या बागा,
लावितो काजूच्या बागा.
लावितो घरघर फिरितो घरघर,
हल्लाय ग माळीय दादा, हल्लाय ग माळीय दादा,
हल्लाय गो माळीय दादा,
हल्लाय ग माळीय दादा.
लावितो.
वाढताट विठ्ठल बोले रुक्मिणीला, जेवायला वाढताट मी नाही वाढताट.
ताट जनी तुमच्या हृदयात. मी नाही वाढत ताट जनी तुमच्या हृदयात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. मी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. चांदीचा भोवरा तुला खेळाया देते, चांदीचा भोवरा तुला खेळाया देते, खेळाया देते, पाणी घेऊन येते, खेळाया देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.